जिल्ह्यात खंडाळा तालुक्यात, सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्यात नीरा नदीच्या काठावर वसलेलं लोणी हे माझं गाव. सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्यात नीरा नदी काठावर वसलेलं लोणी हे माझं गाव. यशवंतरावांचं भाषण करते, यशवंतरावांचं भाषण करते. ईश्वरी माझं नाव, ईश्वरी माझं नाव. सन्मान्य व्यासपीठावर विराजमान असलेले परीक्षक, निरीक्षक आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल माझे काही दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मनातलं सांगता यावं असं एखादं माणूस असावं. मनातलं सांगता यावं असं एखादं माणूस असावं. सूर्यालाही लाभेल, सूर्यालाही लाभेल असं तेज असावं. असं तेज म्हणजे यशवंतराव चव्हाण. अशा यशवंतरावांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. यशवंतरावांच्या पूर्वजाचे मूळ गाव खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर. ते कामधंद्यासाठी विट्याला आले. ते तेथेच स्थायिक झाले. यशवंतरावांच्या वडिलांना अर्थात बळवंतरावांना तीन अपत्य, थोरले ज्ञानदेव, मधले गणपतराव, तर शेंडेफळ. तर शेंडेफळ म्हणजे यशवंतराव. ईश्वराने कोकिळेला कंठ आणि मोराला पिसारा दिला. ईश्वराने कोकिळेला कंठ आणि मोराला पिसारा दिला. तसे ते अभिजात उत्कृष्टाची कला लाभले लोकनेते यशवंतराव चव्हाण. या आधुनिक महाराष्ट्र शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र या गावी झाला. आपल्या महाराष्ट्राला विकासाच्या शिखरावर नेण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा आहे. गरिबी, गरिबी म्हणजे काय, संघर्ष, संघर्ष म्हणजे काय हे त्यांनी बालपणापासून अनुभवले होते. अगदी शून्यातून, अगदी शून्यातून यशवंतराव चव्हाण यांनी आपलं नाव आपल्या कामगिरीद्वारे उभं केलं होतं. या सर्व काळात त्यांना सदैव साथ दिली ती त्यांची पत्नी सौ वेणुताई यांनी दिली. शाळेत असताना शिक्षकांनी विचारले असता, "यशवंता, तू कोण होणार?" यावर यशवंतरावांनी सांगितले, "मी यशवंतराव चव्हाणच होणार." लहानपणी यशवंतराव लिंगोबाच्या ढोवान लुपत, आट्यापाट्याचे खेळ करत, सागरोबाच्या मंदिरात दंगामस्ती करत बालपणीचा काळ सुखाचा असे म्हणतात. पण हे आनंदाचे दिवस फार काळ टिकलेच नाहीत. 1917 सालच्या महाभयंकर प्लेगच्या साथीनं यशवंतरावांच्या वडिलांचा अर्थात बळवंतरावांचा बळी घेतला. यशवंतराव पितृप्रेमाला पोरके झाले. आई दुःखी कष्टी झाली. आभाळ फाटले रे कुठे घालू मी टाका, कुठे घालू मी टाका. आभाळ फाटले रे कुठे घालू मी टाका, कुठे घालू मी टाका. धरणी दुभंगली ने कुणा मारू मी हाका, कुणा मारू मी हाका, अशी रीती अवस्था झाली. पण विटाक्कानं नवउमेदीनं कंबर कसली. आपल्या चिमण्या लेकरांना उंच भरारी बळ दिलं. नुसतं बळ नव्हं तर चार हत्तीचं बळ. आपल्या पतीचे दुःख करीत न बसता ती लेकरांना घेऊन कराडला आली. ती लेकरांना घेऊन कराडला आली. यशवंताला टिळक हायस्कूलमध्ये दाखल केलं. यशवंतरावांच्या पिंडात मुळी हर हुन्नरी, तेथे त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवला. स्वातंत्र्य आंदोलनात यशवंतांनी सहभाग घेतला. शाळेतील विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन, हातात तिरंगा घेऊन "भारत माता की जय, भारत माता की जय" अशी घोषणा देत फेरी काढली. याच वेळी इंग्रजांनी यशवंताला तुरुंगात टाकलं. संध्याकाळी संध्याकाळी भेटायला विटाक्का आली.
सर्वजण म्हणाले, तुम्ही आणि यशवंता सर्वजण म्हणाले, तुम्ही आणि यशवंता इंग्रज अधिकाऱ्यांची माफी मागा, म्हणजे यशवंता सुटेल. यावेळी विटाक्का म्हणाली, माझ्या यशवंतानं चूक केली नाही तर देशाचे काम केले, तो तर माफी का मागेल? मी आणि यशवंता माफी मागणार नाही. यशवंताला तुरुंगात राहावं लागलं तरी चालेल. अशा या कराने माते संस्कार घेऊन देशप्रेमी यशवंता तयार झाला. शाळेत असताना शिक्षकांनी विचारले असता, यशवंता तू कोण होणार? यावर यशवंतरावांनी सांगितले, मी यशवंतराव चव्हाणच होणार. शाळेत असताना 1931 साली भाषण स्पर्धेत भाग घेण्यासाठी ते पुण्याला आले. पुण्यात तर पोहोचले, पण जवळ पैसे नाहीत. राहणार काय, राहणार कुठे, खाणार काय असा प्रश्न पडला, पण ते डगमगले नाही. यशवंता स्पर्धेत उतरला, पण यशवंताचा गबाळा पोशाख, होराड वही पाहून परीक्षक महाशयांनी आपला पवित्रा बदलला आणि ग्राम सुधारणा या विषयावर बोलण्यास सांगितले. पण याच यशवंतानं हा हा म्हणता 5 नव्हे तर 15 मिनिटं भाषण करून परीक्षकांना आपल्या वक्तृत्वाची छाप पाडली आणि बक्षीस मिळवले. असा यशवंत हा हा म्हणता शालेय जीवनातील एक एक टप्पा पूर्ण करू लागला. एकीकडे अत्यावश्यक दारिद्र्य तर दुसरीकडे अभ्यासाचा ताण, पण नियतीच्या मनात वेगळंच होतं. नियतीनं राष्ट्रप्रेमाची ज्योत त्यांच्या नसानसात भिनवली. अशा अशा या महान व्यक्तिमत्वाच्या बालपणाने खूप काय शिकवले आणि समाजसेवक, नेतृत्वकार आणि धोरणकार म्हणून त्यांना एक वेगळं स्थान दिलं. त्यांची बालपणीची साधी पण संघर्षपूर्ण जीवनशैली आजही आपल्यासाठी आदर्श आहे, आजही आपल्यासाठी आदर्श आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.